महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या प्रचारार्थ हद्दवाड भागात बुधवारी सायंकाळी निघालेल्या पदयात्रेला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यावेळी सादर पथनाट्यातून विद्यमान सरकारच्या कारभारावर टीका करून महादेव कोगनुरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा असा संदेश देण्यात आला हद्दवाड भागातील पदयात्रेदरम्यान बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले हद्दवाड भागाच्या समस्या अनेक वर्षांपासून आहेत हा भाग महापालिकेत जाऊन काय उपयोग झाला असा सवाल येथील नागरिक विचारत आहेत कोणताही सुविधा नसताना कर मात्र भरावा लागत आहे या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नवनिर्माणाची गरज असून त्यासाठी यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे जनता सांगत आहे त्यामुळे माझा विजय निश्चित आहे याची खात्री आहे दुपारी चार ते रात्री दहापर्यंत ताई चौक दीक्षित नगर मल्लिकार्जुन नगर स्वागत नगर केंगनाळकर शाळा हुत्सेश्वर मठ पारशी मैदान वस्ती शोभादेवी नगर भीमाशंकर नगर ललिता गट शशिकला नगर शांतीनगर झोपडपट्टी एक दोन देसाई नगर राजीव नगर बसवेश्वर चौक शांतीनगर चौक अरुणोदय नगर बसौरोड मठ या भागात परयात्रा उत्साह हद्दवाड भागात पाण्याची समस्या मोठी आहे पाच ते सहा दिवस येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले आहे आता महादेव कोगनुरे हा प्रश्न तातडीने सोडवतील असा विश्वास असल्याचे त्यांच्या पदयात्रेला महिलांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोवस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश